हे प्राणायाम जे आहेत, क्रिया जे आहेत, ध्यान आहे, हे खरोखर सायंटिफिक आहे. कारण गुरुजींनी पण सांगितलं होतं आपल्याला की हे MBBS या अभ्यासक्रमामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. MBBS अभ्यासक्रम असा साधा सुद्धा कोणी पण येऊन लिहू शकत नसते. त्याच्यामध्ये त्याचा पूर्ण त्या डॉक्टरांची जिंदगी गेली असते, अकॅडमीमध्ये किती वर्ष काम केलं असते आणि त्यांनी थेसिस केलं असते, रिसर्च केलं असते, त्याशिवाय ते लिहू शकत नाहीत. आणि सायन्स काय मागते, प्रूफ मागत असते. त्याच्यावर भरपूर रिसर्च झालेला आहे जागतिक लेवलला, ज्यांनी लिहिलं त्यांनी त्याच्यात रिसर्च केलेला आहे आणि मग ते पुस्तक आणलेलं आहे. मग आम्हाला डॉक्टर लोकांना ते दिलेलं आहे, आम्हाला नव्हतं. आता नवीन अभ्यासक्रमामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या फाउंडेशनचं नाव आहे, गुरुजींचा उल्लेख आहे आणि सुदर्शन क्रियेचा पण उल्लेख आहे. त्यामुळे पूर्णपणे सायंटिफिक आहे, तुम्ही बिनधास्त करा, विश्वास ठेवून करा. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की डॉक्टरने शरीराचा अभ्यास केलेला आहे आणि डॉक्टर इकडे कसं काय वळले, बऱ्याच पडला असेल ना. कारण कसं आहे, ज्यावेळापासून मला कळायला लागले की बाबा जर मी म्हणजे साधना करायला लागलो किंवा थोडंसं प्राणायाम करायला लागलो, योगा करायला लागलो, मेडिटेशन करायला लागलो, काय काय गुरु माझ्या जिंदगीमध्ये आले, श्री श्री रविशंकरजी जिंदगीमध्ये आले, त्याचबरोबर माऊलीजी आले, काय सद्गुरू वामनराव पैचे पुस्तकं वाचली. आणि इथं आपण एक महिना बघितलं, जवळजवळ 3-4 कोर्स झाले. पण पहिला कोर्स मला अटेंड करता आला नाही, कारण OPDचं टायमिंग वेगळं होतं, ते संध्याकाळी होता कोर्स. पण ज्यावेळेस सकाळचं गुरुजींनी सांगितलं की सकाळ मला लिंक टाकली त्यांनी, म्हटलं पहिल्यांदा आलो इथं. आणि तेव्हा मी बऱ्याच जणांना सांगितलं होतं की या, तेव्हा फक्त 12-16 जण आले मला वाटतं. सर मी 3 कोर्स केले परत. त्याच्यानंतर ॲडव्हान्स कोर्स होता, बनायला ॲडव्हान्स कोर्स होता, तो पण आम्ही पूर्ण केला. काही जणांना मी पहिलं रजिस्ट्रेशन केलं, बाकीच्यांना घेऊन गेलो तिकडे. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही एक सेवा अशी केली की ते बन फक्त पूर्ण आम्ही प्लास्टिक मुक्त करून टाकलं सगळं. मग एवढी आम्ही मनापासून सेवा केली तिथं सर्वांनी. आणि त्याचा रिझल्ट म्हणून असं झालं की माझ्यामध्ये काय अनुभव आला, तर मी 2-3 वाक्यात सांगतो फक्त. जी माझं हरवलेलं जे चेहऱ्यावरचं हास्य होतं ते हास्य मला परत मिळालं आहे. दुसरं काय मिळालं असेल तर एक जीवनाकडे पुढच्या समोरच्या व्यक्तीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतोय, चष्मा आहे, तो माझा पूर्णपणे बदलला. बघा, गुरुजींनी आपल्याला पहिल्यांदा सांगितलं होतं, श्वास, आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो, त्याच्यामध्येच आपलं जीवन आहे ना. पण श्वास ज्यावेळेस घेतो म्हणजे आपला जन्म आपल्या हातात आहे का? कोण सांगून जन्म घेऊ शकतो का मी गरीबाच्या घरी घेणार किंवा श्रीमंताच्या घरी घेणार? नाही, आपल्या हातात ऑप्शन आपल्या हातात नाही, तो त्यांनी त्याच्या हातात ठेवलेला आहे. मृत्यू आपल्या हातात आहे का? डॉक्टर लोक सांगू शकते का बाबा हा पेशंट 2 तासांनी मरणार आहे? नाही सांगू शकत. 2 तासांनी मरणार ते जिवंत होऊन परत जातोय परत. अशा पण घटना घडल्या आहेत, शेगावमध्ये पण आहे.
हो, शेगावमध्ये घडले.
कुठला ज्योती सांगू शकतोय का तुझं मरण या टायमाला आहे? पण ऑप्शन आपल्या हातात एक दिलेला आहे परमेश्वरानं, तो म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत जो मधला जो काळ आहे, जे गुरुजींनी सांगितले की जीवन आहे, पण तो जीवन कसं जगायचं हे आपल्या हातात आहे की नाही? हा ऑप्शन आपल्या हातात आहे की नाही?
मग चेहरा पडलेला पण म्हणजे चेहरा पाडलेला ठेवून जगायचं, दुसऱ्याचा निंदा करत जगायचं का त्याचे पाय ओढत जगायचं, हे मात्र आपल्या हातात आहे. पण मला या कोर्समधनं एवढं मिळालं की एक परमेश्वरानं आपल्याला एक जीवन दिलेलं आहे, प्रत्येक दिवस दिलेला आहे, प्रत्येक क्षण दिलेला आहे. हे अगदी भरभरून आनंदानं जगायचं हे मला या शिबिरातून कळालं. बघा, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात शांती हवी, आपल्या घरात गोकुळ आणलं पाहिजे, गोकुळसारखं वातावरण पाहिजे. गोकुळ म्हणजे काय होतं माहिती सगळ्यांना, श्रीकृष्णाचं गोकुळ. बाबा शांती पाहिजे घरामध्ये, सुख पाहिजे, आनंद पाहिजे, श्रीमंती पाहिजे, पैसा पाहिजे. तर हे मिळण्यासाठी आपल्याला संसार सुरळीत केला पाहिजे, आपल्याला संसार सुखाचा केला पाहिजे, आनंदात केला पाहिजे. म्हणजे संसार म्हणजे दोन चाक आहेत. एक चाक तुम्ही आता आणलेला आला इथं ऑलरेडी आला की नाही? दोन दोन कोण कोण आले का सगळे एकच आहेत? आज बरेच जण आले, पण एक चाक अजून ना ते स्ट्रॉंग झालं नाही अजून. रथाचा गाडा स्ट्रॉंग चालेल का तसा? एक स्ट्रॉंग झाले तर तुम्ही काय करा, पहिले तुमच्या अर्धांगिनी जी आहे त्याला या सकारात्मक ऊर्जेशी जोडा. पहिलं गोष्ट, घरातले जे मुलं असतील, भाऊ बहिणी असतील, तरच गोकुळ घरामध्ये नांदू शकते ना. आणि जर प्रत्येकाच्या कुटुंबात जर गोकुळ झालं तर गावात किती वेळ लागणार आहे शांती यायला. ते आपले गुरुजी आहेत, सगळ्या जागतिक जगामध्ये 180 देशामध्ये ते शांततेचा संदेश घेऊन फिरत चाललेत. बघा, आपण काय त्यांच्यावर फिरू शकणार नाही जग, पण आपण एवढं करू शकतो की खारीचा वाटा तर उचलू शकतो की नाही, आपल्यापासून आपल्या घरापासून सुरुवात करू शकतो. आणि ही जबाबदारी सगळ्यांनी घ्या असं मला वाटतंय. बघा, आता हे गुरुजींच्या ऊर्जेच्या रूपात फक्त एक गुरुजी अविनाश भाई फक्त माध्यम बनले, त्यांनी त्यांच्यापर्यंत 100%, मी म्हणतो 101% पूर्ण त्यांच्याजवळचं जे काय चांगलं आहे ते सगळं आपल्याला दिलेलं आहे. त्याच्याबद्दल आपण एक जोरदार टाळ्या वाजवूया. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आता शिबिर व्हायच्या अगोदर कितीतरी मेसेज कितीतरी वाजले असतील, हजारो लोकांनी वाचले असतील, मला वाटतं ग्रुपवर वाचले असतील, पण आता आले किती जण? म्हणजे तुमचं काहीतरी काम चांगलं आहे या जन्मातलं असेल किंवा आपण पुनर्जन्मातलं म्हणून काहीतरी पुण्यकर्म आहे म्हणून तुम्ही इथं आलेला आहे, या ऊर्जेशी जोडलाय, सकारात्मक ऊर्जेशी. त्यामुळं तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि इथे येऊन तुम्ही सकारात्मक ऊर्जा एकमेकाची देवाणघेवाण केली ना, यासाठी तुमचेही सगळ्यांचा आभार मानतो. देवाच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की इथं आलेल्या सर्वांचं, त्याचबरोबर न आलेल्या सर्वांचं पण चांगलं होऊ दे, सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे आणि आनंदात जगूया.
ओके.